ही गोपींची भाजी आहे, याला गोपींची भाजी असे म्हणतात. आज बनवणार आहे गोपींची भाजी. गोपींची भाजी मी साफ केलेली आहे आणि याला बॉईल करायची आहे. हे पाण्यामध्येही मी बॉईल करणार आहे ह्या भाजीला. गोपींच्या भाजीसाठी मी हे सगळं घेतलेलं आहे. लाल मिरची, राई, जिरा, हळदी पावडर, टमाटर, कांदा आणि मीठ आणि तेल. ही भाजी आमची बॉईल झालेली आहे. ही गोपींची भाजी बॉईल झालेली आहे. याला मी याच्यामध्ये काढून घेणार आहे. हे भांड्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे भाजीसाठी. राई, आता मी याच्यात हळद टाकली आहे आणि टमाटर टाकत आहे. घेणार आहे मीठ. ही झाली आमची गोपींची भाजी. ही भाताबरोबर किंवा पोळीबरोबर, भाकरीसोबत आपण ही खाऊ शकतो.